नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी मित्र Vijay Kamble या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओचं थंबनेल बघून किंवा टायटल वाचून तुमच्या लक्षात आलेलंच असेल की आजच्या व्हिडिओचा मुद्दा काय आहे. म्हणजे आता या मागच्या दोन तीन किंवा सहा महिन्याच्या काळामध्ये आपल्याला तैवान पिंक या व्हरायटीबद्दल खूपसे काही ऐकायला मिळालं. जसं की कुणी एकरामध्ये दहा लाख उत्पादन घेतलं, कुणी बारा लाख घेतलं, कुणी आठ लाख घेतलं, कुणाच्या पेरूला सत्तर ऐंशी रुपये किलोला भाव मिळाला. आणि बघता बघता तैवान पिंक या पेरूची लागवड एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाढली की आता जवळजवळ बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये तैवान पिंक पेरू हा आपल्याला लावलेला बघायला मिळणार आहे. तर आता सर्वात आधी आपण हे जाणून घेणार आहे की या ज्या आपल्याला गोष्टी कानावर आल्या की एका शेतकऱ्याला एकरामध्ये दहा लाख बारा लाख झाले, हे खरं आहे का नाही. आणि याच्यानंतर आपण बघणार आहोत की जर हे खरं असेल तर इथून पुढं आपल्याला तैवान पिंक किंवा पेरूच्या कोणत्याही व्हरायटीमध्ये अशा प्रकारची ग्रोथ किंवा अशा प्रकारचं उत्पादन बघायला मिळेल का. तर मित्रांनो, पहिला मुद्दा हा आहे की आपल्याला जे ऐकायला मिळालं की एकरी आपल्याला दहा बारा लाख किंवा आठ लाख रुपये उत्पादन मिळालं, हे खरं आहे का नाही. तर मित्रांनो, ही गोष्ट एकदम खरी आहे आणि याच वर्षी आपल्याला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तैवान पिंक या व्हरायटीला रेट बघायला मिळालेला आहे आणि व्यापाऱ्यांनी पण बागेमधून माल उचलण्यासाठी पसंती दिलेली आहे. त्याच्यामुळं ही बातमी खोटी म्हणता येणार नाही, कारण माझ्या आजूबाजूच्या पण बऱ्याच शेतकऱ्यांच्या बागांमध्ये मी बघितलं होतं, त्यांना साधारण फोम लावलेल्या पेरूला चाळीस पन्नास साठ रुपयापर्यंतचा भाव तर मिळालेला आहे. हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे, यामध्ये काही चुकीचं नाही. आणि मित्रांनो, पेरूला उत्पादन जास्त मिळतं, म्हणजे एका पेरूच्या झाडाला तुम्हाला दीडशे दीडशेपर्यंत सेटिंग किंवा दोनशे पेरूचं सेटिंगसुद्धा बघायला मिळतं. तर अशा केसमध्ये तुमच्या झाडाला एवढ्या प्रमाणावर पेरूचं उत्पादन जर मिळत असेल आणि एवढा जर चांगला रेट मिळत असेल तर तुम्हाला एकरी आठ ते दहा लाख हे काही जास्त नाही. आणि अशा प्रकारचं उत्पादन बऱ्याच शेतकऱ्यांनी घेतलेलं पण आहे. त्यामुळे या काही ज्या बातम्या आलेल्या होत्या आपल्या कानावर त्या एकदम खऱ्या आहेत. आता त्या बातम्यांचा इफेक्ट हा झालेला आहे की तैवान पिंक या पेरूची लागवड खूपच वाढलेली आहे आणि आत्ता या सहा महिन्यामध्ये लोकांनी इतर पेरूंच्या व्हरायटीकडे पाठ फिरवून फक्त तैवान पिंक या पेरूकडेच फोकस केलेला आहे. आणि आता काय काही शेतकऱ्यांनी एक एकर दोन एकर आणि काय काय मोठ्या शेतकऱ्यांनी आठ आठ ते दहा दहा एकराच्या तैवान पिंक पेरूच्या बागांची लागवड या ठिकाणी केलेली आहे. आणि आता पेरूचं जे क्षेत्र होतं ते एकंदरीत दुप्पट किंवा तिप्पट होण्याची शक्यता आहे, म्हणजे जे मागच्या वर्षी होतं. तर मित्रांनो, आत्ता मी तुम्हाला हे पण सांगणार आहे की यावर्षी जे आपल्याला पेरूचं उत्पादन मिळालेलं आहे ते आपल्याला पुढं मिळेल की नाही. आता हा एक अंदाज आहे, म्हणजे आपण बाजाराविषयी कधीच आपण कॉन्फिडेंटली कोणती गोष्ट सांगू शकत नाही. आता ज्यांनी बागा लावलेल्या आहेत त्यांच्यासाठी मला काहीच सांगणं नाही, कारण त्यांनी लावलेले आहेत. पण जे आता नवीन लावणार आहेत त्यांच्यासाठी मला काही गोष्टी या ठिकाणी सांगायच्या आहेत, म्हणजे जेणेकरून त्यांचं जास्त नुकसान होणार नाही किंवा त्यांच्या अपेक्षांचा भंग होणार नाही. तर मित्रांनो, आता यातली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी तुम्ही कोणत्याही मार्केटमध्ये जाता किंवा बाजारामध्ये जाता त्यावेळी बाजाराचं एक सर्वात सोपं समीकरण असतं.
ते म्हणजे ज्यावेळी बाजारामध्ये एखाद्या वस्तूची आवक वाढते त्यावेळी त्या वस्तूचा रेट किंवा त्या वस्तूची किंमत ही कमी होत असते. आणि आता हे तुम्हाला सगळ्यांना सांगायचं कारण म्हणजे ज्या पद्धतीने तैवान पिंक पेरूची लागवड झालेली आहे त्या लागवडीच्या स्पीडकडे बघून आपल्याला एक अंदाज असा येईल की आता पुढच्या वर्षी तैवान पिंक पेरूचे जे उत्पादन आहे ते तीन ते चार पटीने वाढण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं किमान या वर्षी होता तेवढा तरी भाव आपल्याला मिळण्याचे चान्सेस हे खूपच कमी आहेत. मी आता या ठिकाणी तुम्हाला तेवढा भाव मिळणार नाहीच असं म्हणलेलं नाही, तो भाव मिळण्याचे चान्सेस आपल्याला खूप कमी आहेत. म्हणजे आता आवक जास्त झाल्यामुळं त्या वस्तूचे दर थोडेसे कमी होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं तुमच्या मनामध्ये जे दर आहेत म्हणजे एका किलोला ऐंशी रुपये किंवा शंभर रुपये किंवा साठ रुपये हा दर मिळणं मला वाटतं थोडंसं अवघड होईल. त्याच्यासाठी ज्यांनी आत्ता बागा लावलेल्या आहेत त्यांनी आपल्या मनाची एक तयारी करून ठेवा की आपल्याला जर आपला पेरू वीस ते पंचवीस रुपयाच्या रेटने जरी विकावा लागला तरी त्यांना जास्त वाईट वाटता कामा नये. पण ज्यांनी अजून पण बागा लावलेल्या नाहीत त्यांनी पण या गोष्टीचा विचार केला पाहिजे. त्यांनी पण हा विचार केला पाहिजे की ज्या पद्धतीनं आता लागवड झालेली आहे त्यानुसार आपल्याला यावर्षी एवढा भाव पुढच्या वर्षी मिळणार नाही आणि जर आपलं पंधरा ते वीस रुपये किलो या भावाने सुद्धा आपल्याला पेरूची विक्री करावी लागेल अशी तुमच्या मनाची जर तयारी असेल तरच तुम्ही या ठिकाणी या पेरूची लागवड करायची तयारी ठेवा. आता मी सांगतोय तेवढेच आकडे या ठिकाणी मार्केटमध्ये राहतील असं काय सांगता येत नाही, कदाचित तीस पस्तीस रुपयेसुद्धा भाव राहील, पण आपण कमीत कमी एक या ठिकाणी धरून चालू आहे की पंधरा ते वीस रुपये एवढा जरी आपल्याला दर मिळाला तरी आपण त्यामध्ये समाधान मानलं पाहिजे. आणि जे आता पेरू लावायचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी मला आता दुसरी एक गोष्ट सुचवायची. पहिली गोष्ट जशी की मी त्यांना आता सुचवली की त्यांनी कमीत कमी रेटची अपेक्षा ठेवा, कारण लागवड जास्त झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तैवान पिंक सोडून आता तुम्ही दुसऱ्या व्हरायटींकडे पण थोडंसं लक्ष दिलं पाहिजे, कारण आता बऱ्याच लोकांनी तैवान पिंक व्हरायटीची लागवड केलेली आहे आणि तैवान पिंक या व्हरायटीचा जर दर कमी झाला तर आपण ती व्हरायटी काढून पुन्हा एखादी नवीन व्हरायटी मार्केटमध्ये येईल आणि ती आपण लावू, पुन्हा पैसे कमवू. असं होण्यापेक्षा तुम्ही आत्ताच फ्युचरचा विचार करून तैवान पिंक पाठोपाठ आता कोणत्या व्हरायटी ज्या आपल्याला मार्केटमध्ये चांगल्या प्रकारचा नफा मिळवून देऊ शकतात अशा व्हरायटीविषयी तुम्ही थोडासा अभ्यास करा. आता मी इथं तुम्हाला कोणतीही स्पेसिफिक अशी व्हरायटी सुचवणार नाही, कारण कोणत्याच वस्तूची आपण गॅरंटी देऊ शकत नाही. पण मार्केटमध्ये बऱ्याचशा व्हरायटी आहेत, जसं की व्ही एन आर आहे, आता गुजरातची एक व्हरायटी आलेली आहे ज्याला आपण रेड डायमंड असं म्हणतो, किंवा सदाबहार, असे बरेचशा पेरूच्या ज्या व्हरायटी आहेत त्या पण आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पादन देऊ शकतात. पण त्यांची लागवड खूप कमी प्रमाणात आहे तैवान पिंकच्या मानाने, त्याच्यामुळं या व्हरायटींमध्ये आपल्याला एक स्टेबल उत्पादन मिळण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं बऱ्याच लोकांनी आता तैवान पिंक या एकाच व्हरायटीच्या पाठीमागं न लागता तुम्ही पन्नास टक्के तैवान पिंक आणि पन्नास टक्के बाकीच्या व्हरायटीचा या ठिकाणी विचार केला पाहिजे. या व्हिडिओद्वारे मला कुठल्याही शेतकऱ्याला डिमोटिवेट करायचं नव्हतं किंवा एखादी व्हरायटी लावा किंवा लावू नका असं म्हणायचं नव्हतं. फक्त एक भविष्याचा अंदाज मी या ठिकाणी बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आशा करतो की माझ्या व्हिडिओतून तुम्हाला बरीचशी चांगली माहिती मिळालेली असेल आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल आणि माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी मिळून जातील. धन्यवाद.